मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता अमरीचा नवरा खूप दारू पिऊन आलेला असतो आणि आता मंजू पण नेमकं घरी असते. तर आता अमृताचा नवरा जोराजोरात आवाज देत असतो, म्हणत असतो की आमरे लवकर दरवाजा उघड, काय करतेस गं तू? तर आता लगेच म्हणतो की काय करतेस म्हणजे काही नाही, अरे अरे तुला माहिती का काय करते मी, आलेच पाच मिनटं थांब. तर आता लगेच इकडं जी मंजू आहे ती म्हणते आमरे तू थांब, मीच जाते दरवाजा उघडायला. मंजूची आई म्हणते नको नको, अगं तू थांब मंजू, मीच जाते, तुम्ही दोघी थांबा, मी आले पाच मिनटात बघून कोणा कोणा त्यांना दरवाजा उघडते. तर आता लगेच जायला लागते आणि ती आतमध्ये येते, दरवाजा उघडायला येते. आणि इकडं जी मंजू आहे ती खूप टेन्शनमध्ये असते. ती म्हणते की अमरीचा नवरा दारू पिऊन तरी आला का काय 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 माहिती. तर आता लगेच मंजूची आई म्हणते की मंजूला की मंजू मला तुम्हाला दोघींना संसार सुखाचा होताना बघायचं होतं, पण माझ्या नशिबात नाहीच आहे वाटतं एका पण पोरीचा संसार सुखाने होताना बघायचं. तर आता मंजू म्हणते तू एका पोरीचं म्हणजे गं आई कुणाचं म्हणते तू, अगं अमृताचं तर चांगलं चाललंय ना, मग तू अमृतचं का असं म्हणते? तर ती म्हणते की अगं अमृताचं चाललंय पण तुझं काय चाललंय ना तेच काही कळत नाही आहे. तर आता लगेच मंजू म्हणते की आगल्या अमरुना पण नशीब काढला या आई, खरंच ना तिनं नशीब काढून आली आहे ती, तिचं नशीब खरंच चांगलं आहे, आपण तिला अल्लड समजायचो पण ती खरंच ती चांगली निघाली आणि जोडीदार निवडायच्या बाबतीमध्ये असं बोलते. तर आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत ते सगळेजण एका ठिकाणी बसतात आणि सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. मम्मी साहेब म्हणतात की सत्या मला तुझ्यासोबत एक खूप मोठ्याच्या विषयावर बोलायचं आहे. तर सत्या म्हणतो बोल ना मम्मी, काय झालं आहे? तर मम्मी साहेब म्हणतात की हे बघ सत्या, मला तुझ्यासाठी एक मोठ्या घराण्यातली आणि रॉयल फॅमिलीतली एक मुलगी बघायची आहे आणि ती मुलगी आता मी लवकरच बघणार आहे आणि तुला ती पोलीसोबत तुझं लग्न लावून द्यायचं आहे असं म्हणतात. आणि आता इकडं जी मंजू आहे ती पोलीस स्टेशनला येते आणि सत्या तर शांत बसतो, कारण की मम्मी साहेब लग्न लावून द्यायचं म्हणतं पण त्याचं मंजूवरच प्रेम असतं, त्यामुळं तो काहीच बोलत नाही मम्मी साहेबांसोबत. तर इकडं मंजू पोलीस स्टेशनला आल्यावरती ती म्हणते की भारती मावशी ते लॅपटॉप कुठं आहे, घ्या बरं कॉम्प्युटर इकडं, चला आपण लवकर बघूयात आणि कोण आहे तो खरा गुन्हेगार, सी सी टी व्ही कॅमेरे सगळे चेक करून बघूयात फुटेज. आणि ते बघत असतात त्या फुटेजमध्ये मंजूला कोणतरी दिसतं आणि मंजू म्हणते की हा आहे का खरा गुन्हेगार, मी आता याला सोडणार नाही असं म्हणते. तर आता ती म्हणते किती दिवस लपणार आता हा खरा गुन्हेगार, आता आलाच ना माझ्यासमोर असा चेहरा, तर बघूया त्याच्याकडे काय करतो हा, बघूया पुढील भागात काय घडतं. हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.